हाय फ्रेंड, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Rupa mulik या यूट्यूब चॅनलवर आणि खास अशा आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजपासून सुरू होणाऱ्या मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा व गुढीपाडव्याच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर इथे माझी सकाळची घरातली जी काही देवपूजा आहे ती झालेली आहे, रांगोळी वगैरे सुद्धा काढून झालेली आहे आणि गुढीसाठी जे लागणारे पूजेचं ताट आहे त्याचीसुद्धा तयारी करून झालेली आहे. पहाट नवीन वर्षाची म्हणजेच मराठी नवीन वर्षाच्या सुरू होणाऱ्या दिवसाची पहाट. तर घरासमोरची जी काही रांगोळी होती ती काढून झालेली आहे आणि तुळशीची जी पूजा करायची होती ती सुद्धा करून झालेली आहे. तर इथं हे गुढीसाठी जे लागणारं पूजेचं ताट आहे त्याची तयारी करून ठेवलेली आहे. ते संपूर्ण पूजेचं ताट इथं आहे. गुढीसाठी हार आणि गुढीसाठी इथं घेतलेली आहे नवीन साडी. गुढीसाठी लागणारा जो पाट आहे तो सुद्धा काढून ठेवलेला आहे आणि इथं गुढी बांधण्यासाठी जो काही कात्या लागतो किंवा दोरी लागते ती सुद्धा काढून ठेवलेली आहे. ही नवीन आहे, रात्रभर पाण्यात ठेवली होती त्याच्यामुळे एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. कारण ही ज्यावेळेस नवीन येते त्यावेळेस ती आपल्याला धरता येत नाही म्हणून रात्रभर पाण्यात ठेवली होती. ही आहे रशी कॉटनमध्ये. गुढीसाठी जे काही तांब्या होता तो हॉटेलमध्येच राहिलेला आहे आणि आता टायमिंग झालेला आहे 6:45 आणि माझी तयारी झालेली आहे हॉटेलात जाण्याची. आणि हॉटेलमध्ये तांब्याचा जो तांब्या आहे तो मी नानांच्यापाशी देणार आणि मग तिथून पुढं सूर्य उगवला की नंतर गुढीची तयारी होणार बांधण्याची. हो, 10-15 मिनिटं झालं असेल. हां, तर मी आता आलेले आहे हॉटेलमध्ये आणि माझं काम सुद्धा आता चालू झालेलं आहे. आणि आता तर अशी असते पहाट पक्ष्यांच्या आवाजातली रोजच्या रोज. आणि सूर्य उगवल्यानंतर गुढी उभारणार आहे. आणि गुढीचं जे काही काम आहे आता राहिलेलं बाकी ते नाना करतील आणि बंटी पण आहे घरी, अंश सुद्धा उठलेला आहे, आईचं सुद्धा काम चालू झालेलं आहे.
खरं तर गुढीपाडवा हा जो सण आहे तो सकाळीच त्याची तयारी करून द्यायला लागते घरामध्ये आणि हॉटेलला सुद्धा तयारी करायला लागते, हॉटेलची सुद्धा सुरुवात करावं लागते. पण गुढीपाडव्याच्या ज्या सणा दिवशी आहे ना, मला घरी थांबायला जमत नाही, कारण हॉटेलचं काम असल्यामुळं घरी थांबायला जमत नाही. बाकीची सगळी तयारी करून द्यावी लागते, बाकीची सगळी तयारी करून द्यावी लागते घरामध्ये. कारण आईला
थांबा का?
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ह्या बाबांनी उदारी नील केलेली आहे. 20 रुपये घेऊ ना. कुणीकडे जाणार आहे?
काय नाही, काती होती का?
आती होय का?
आणि असलं कोणाचे?
थांबा थांबा थांबा, तुझा का हे काढू दे.
थांब.
हलवू नका.
मी कसं पाठ माझे पाठ आण.
तांदूळ
बरोबर बरोबर बरोबर. वाकडा झाला. हा, हे झालं.
तुमच्या ना आमची सेमच आहे, पण आमच्या खाली असल्यामुळं. जर वर असतं का नाही?
तेवढं यायला बरं आहे. पुढे जा किंवा.
बस.
तर हॉटेलमधली सगळी पूजा वगैरे झाली आणि आता नैवेद्य आलेला आहे. बंटी घेऊन आली नैवेद्य हॉटेलमध्ये. तर तो ज्योतिबाच्या मंदिराजवळ गावातील सासनकाठी उभी केली जाते, त्याचा सुद्धा नैवेद्य आणलेला आहे. आणि आता तो घेऊन जायचं, देवाला दाखवायचं, मग जेवण करायचं. किधर जरा. इकडे. आरती केली. आरती पण आत लावला, आरती केली. स्वरा इकडे पाणी. प्रदक्षिणा घालूया. पुढे जा.
नाही, तिथूनच पाया पडायचं. चला या इकडे. चला तर आता दुपारचे वाजलेले आहे 1:15 आणि मी आता आलेले आहे घरी जेवण करण्यासाठी. आणि आता 1:15 वाजलेले आहेत. आज सकाळपासून 3:45 वाजल्यापासून जे काम चालू होतं ते आत्ताशी 1:15पर्यंत संपलं हॉटेलचं आणि घरातलं. तरी घरची जी पूजा आहे गुढीची ती मी काही केली नाही, कारण मला हॉटेलचं काम असल्यामुळं. बंटी आणि नानांनी, आईने, अंशने केली. आता मी आलेले आहे घरी. हॉटेलमध्ये असल्यामुळे गुढीचं जे काही शूटिंग आहे ते करता आलं नाही. बंटीला सांगितलं होतं की तुझ्या फोनमध्ये कर, आता तिने केलेलं आहे. आणि ही आहे आमची गुढी. ऊन पण खूप झालेलं आहे, कारण दुपारचे 1:15 वाजलेले आहेत आणि उन्हाचा तर पारा खूप वाढलेला आहे. तर आजचा जो पाडवा चला तर इथे छान असं जेवण तयार, ताट भरून तयार आहे. इथं आहे दूध आणि गुळवणी आमटी आहे, थोडंसं तळण, हे आहेत बटाटा भजी आणि एकच पोळी घेतलेली आहे कारण मी एकच पोळी खाते. आणि इथं दुधामध्ये तूप घातलेलं नाही, मला आवडत नाही. आणि इथं आहे भात.